विठ्ठल मुसळे यांना राज्यस्तरीय क्रांतीसूर्य महात्मा फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार. केंद्रीय शाळा कन्या विद्यामंदिर, अकिवाट, तालुका शिरोळ शाळेचे विशेष शिक्षक विठ्ठल उद्धवराव मुसळे यांना आविष्कार फाउंडेशनचा राज्यस्तरीय क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले गुणवंत शिक्षक पुरस्कार एकोणनव्वदाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष प्राचार्य श्रीपाल सबनीस यांच्या शुभहस्ते व ज्येष्ठ साहित्यिक प्राचार्य किसनराव कुराडे यांच्या साक्षीने राज्यस्तरीय गुणवंत पुरस्कार बहाल करण्यात आला. एक हरहुन्नरी, प्रसन्न व बोलके व्यक्तिमत्व असणाऱ्या विठ्ठल मुसळे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. Police of India News मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.